marksvadi कम्युनिस्ट पक्षाच्या मागच्या जिल्हा कमिटीमध्ये झालेला निर्णय की जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यांवर तहसील कचेरी असेल, प्रांत कचेरी असेल, तिथे आपल्या महसूल संबंधी आणि इतर जे आपले प्रलंबित विषय आहेत त्या संबंधित मोर्चाचं आयोजन करावं. त्या अनुषंगाने काल तलासरीमध्ये झाला. प्रचंड संख्येने आपला सर्व शेतकरी, कामगार, सर्व आदिवासी बंधू भगिनी सर्व उपस्थित होते. आज डहाणूमध्ये सुद्धा प्रचंड संख्येने आपण इथे उपस्थित आहोत. आणि एक तुम्हाला विनंती करतो की आपण जेव्हा प्रचंड संख्येने राहू तेव्हाच आपले प्रश्न सुटतात, याचा अनुभव आपल्याला आहे. आजच्या या मोर्चासाठी सर्वच आपल्या पक्षाच्या जिल्हा, राज्य, तालुका, विभाग सर्व नेतृत्व इथे उपस्थित आहे. सर्वांची नावं घेणार नाही, आपण सर्व ओळखतो. मित्र, फार वेळ घेणार नाही, फक्त एवढंच सांगेन की काल तलासरीमध्ये काही विषयांवर चर्चा झाली. ते विषय आपल्यासाठी खूप गंभीर आहेत हे तुमच्या निदर्शनास आणून देतो. एक, तिथे सुद्धा पहिला विषय आम्ही वन जमिनीचा घेतला, वन दाव्यांचा घेतला. तिथे वन खात्याचे अधिकारी होते, महसूल अधिकारी होते. तिथे चर्चा होत असताना आम्हाला सांगितलं की ज्या जागेवर आज शेठ सावकारांच्या नावाने सातबारा आहे, आपण गेल्या 100 वर्षापासून कसतो, पीक पाणीचा फॉर्म भरतो, तो स्वीकारला जातो, परंतु त्याच्यानंतर ज्या जमीनदाराच्या नावाने सातबारा आहे तो येऊन पुढे अपील करतो आणि आपलं नाव तिथून उडून लावतो. मग कशाच्या आधारावर आपली जमीन टिकलेली आहे? आपल्या संघटनाच्या माध्यम जोरावर आपली ती जमीन आपली टिकलेली आहे. नाहीतर आपले हळूहळू हे जमिनीच्या सातबाऱ्यावर नावं उडवतील. वन दाव्यांच्या बाबतीत तेच सांगण्यात आलं. माझी आपल्याला विनंती आहे की हे जमिनी आपल्याला मिळवायचे असतील तर संघटन गावागावात मजबूत करावं लागेल. आणि तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या घराच्या शेजारी कोण आहे त्याच्यावर पण नजर, जर तो मोर्चामध्ये येत नसेल त्याच्या रेशन कार्ड आम्ही बनवून देणार नाही. जर तो मोर्चामध्ये येत नसेल तर त्याचा वनपट्टा आम्ही मिळवून देणार नाही. जर तो मोर्चामध्ये येत नसेल त्याच्या वरच्या जागेवर कसंच असला तरी सात बाराला नोंद करून देणार आम्ही नाही. का? कारण त्याने घरात मजा बघावी आणि आम्ही इथे उन्हातान्हात येऊन बसावा. 35 किलो धान्य मिळायला पाहिजे, मागणी आहे. उद्या जर त्याची अंमलबजावणी झाली तर आपल्यालाच मिळणार आहे का? तुमच्या गावातला जो मोर्चा नाही त्याला पण मिळणार की नाही? मग त्याला मोर्चा जाण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपली आहे. त्याला आणावंच लागेल. तर तुझ्या हक्कासाठी पण आम्ही लढतो. म्हणून जे जे विषय आहेत सर्वांचं मार्गदर्शन झालं, फार वेळ घेणार नाही, परंतु आपल्याला संघटनाच्या माध्यमातून सोडवावं लागतील. एक विषयावर घेतो, लाडक्या बहिणी. कोणी विषय घेतला? लाडकी बहीण.
ऐका ना, अरे तुम्ही सर्व लाडक्या बहिणी आहात ना, म्हणजे आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहात, पण सरकार आता तुम्हाला लाडक्या बहिणी सांगायला लागले. तुम्हाला माहिती नसेल, मध्ये एक मोर्चा पण काढला होता त्या बदलापूरमध्ये आणि देशभरामध्ये अनेक ठिकाणी लहान ना छोट्या छोट्या मुली त्यांच्यावर बलात्कार घडतात. एवढी वाईट परिस्थिती आहे देशामध्ये. आणि सरकार सांगतं आमच्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणीची काळजी तर घ्या का फक्त मत मागवण्यासाठी आता तुम्हाला 1500 रुपये द्यायला लावले, माहित आहे ना? आणि तुमच्या याच बँकेमध्ये लाईनच्या लाईन अख्खा दिवस 15 दिवस जातो तरी माझा फॉर्म भरला जात नाही, माझा नंबर लागत नाही, अशी परिस्थिती आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की 1.5 महिना आता निवडणुकीला राहिलेला आहे आणि 1.5 महिन्यामध्ये त्या सरकारला माहिती आहे ना की महिला खूप प्रामाणिक असतात. एक 100 रुपये दिले का बरोबर जिथे सांगितलं तिथे सर्व मतदान करतात. म्हणून तुम्हाला 1500 रुपये असे देता येत नाहीत, आता फिरवून दिलेले आहेत बँकेच्या माध्यमातून. आणि चोरले कोणाचे? आपले पैसे आपले चोरले ते आदिवासी विकास खात्यातून चोरलेले आहेत, तेच आपल्याला दिले जातात. या गोष्टीला बळी पडू नका. आम्ही रस्त्यावर उतरून सांगतो का माझी अंगणवाडी कर्मचारी जी माझी बहीण आहे, जी माझी माता आहे, आशा वर्करमध्ये काम करणारी जी माझी भगिनी आहे, माझी माता आहे, पोषण आहार शिजवून देणारी जी माझी माता, जी माझी भगिनी आहे, तिला तुम्ही महिन्याला 10,000 रुपये किमान वेतन करा. फार अभ्यास केलेला आहे मोठमोठ्या लोकांनी का एका कुटुंबाला जगण्यासाठी महिन्याला किती पैसे पाहिजेत? एका कुटुंबाला महिन्याला जगण्यासाठी कमीत कमी 26,000 रुपये पाहिजे. किती? 26,000. कारण मुगाची डाळ झाली 100 रुपये किलो, गॅसचा बाटला झाला 1200 रुपये, तुमच्या घरचा जो मोटरसायकल घेऊन जातो तो 100 रुपये पेट्रोलचा भाव झालेला आहे, लिटरचा 100 रुपये, शिक्षणाचे पैसे भरावे लागतात. हे एवढी महागाई वाढली असताना तुम्ही आम्हाला 1500 रुपये देऊन तोंडाला पान पुसण्यासारखं काम करता, याला आपण बळी पडलं पाहिजे का? नाही. मंदिराच्या ठिकाणी तुम्ही गेले ना, मंदिर तुम्ही बघा, रस्त्याच्या दोन्ही बाजूने लोक बसलेले असतात. काय मागायला? कोणतरी येईल आणि आम्हाला काहीतरी त्याच्या झोलीत टाकून जाईल. तिथे बसलेला असतो तो भिकारी. तो कोण असतो? भिकारी. कोणतरी येईल आणि मला भीक देऊन जाईल. हे तुम्हाला 1500 रुपये द्यायला लागले ना, ही भीक आहे, भीक आहे, ही भीक. माझा हक्क मला दे. 35 किलो धान्य मला 2 रुपये किलोने 3 रुपये किलो दराने दे, माझा हक्क आहे, माझा अधिकार आहे. पण तुम्हाला फुकट 5 किलो द्यायला लावले.
5 किलो फुकट देतात ना, मग आपल्या पण बाहेर सांगतो, वा फार बेस्ट सांगत गेला आहे, 5 किलो द्यायला. अरे 5 किलो तर कधी बंद केल्याचा भरोसा नाही. उद्या सांगायला तर आमच्याकडे सरकारी गोडाऊनमध्ये साठा नाही, आम्ही तुम्हाला रेशन दुकानातून धान्य देऊ शकणार नाही, 5 किलो फुकट पण देणार नाही. मग काय करणार आपण? म्हणून आम्ही सांगणार आम्हाला भीक नको, आमचा हक्क आम्हाला पाहिजे, आमचा अधिकार आहे. आदिवासी बांधव तो आपल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, तो दुसऱ्या कोणत्या तरी पक्षाचा. तर मी भाषण करून सांगितलं की डोंगर येणार आहे, तर हा परत त्या लोकांना काय सांगतो, सर्वांना अस्त्र सांगून आणण्याचा एकच नियत आहे. बंडा डाळका काय डोंगर आहे तो कैनाचा, तो सांगितलं, तो सांगतो एकच न्यायचा आहे. म्हणजे हा किती मार्गदर्शन चुकीचे करतो बघा. हा तू कैनाची आहे मला माहित आहे. तर ते डोंगर आपल्याला होऊ द्यायचे नाही. असे आपल्यात पण काही काही आहेत का लोकांची दिशाभूल करतात, चुकीचं मार्गदर्शन करतात. मी काल तलासरीमध्ये सरकारी नोकरीमध्ये किती आहेत हात वरती करा असं मी सांगितलं. किती आहेत आपल्यात सांगा? सरकारी नोकरीमध्ये कोण कोण आहे? कोणाला सरकारी नोकरी? गवळी साहेब आहे, तुम्ही हात वरती नका करू. कोणाला नाही? चांगल्या कंपनीमध्ये जिथे 20, 25, 30 हजार रुपये पगार आहे असा कोणी कंपनीमध्ये आहे का? कोणी नाही आहे. हे मी तलासरीत पण विचारलं, कोणाकोणाचं उत्तर नाही आलं का मी चांगल्या नोकरीला आहे, मी चांगल्या कंपनीमध्ये आहे, असं कोणीही नाही सांगितलं. पण तरी आपण जगतो की नाही? अरे तरी तुम्ही जगता की नाही? कशावर जगता? जमिनीवर. आपला फॉरेस्ट प्लॉट, आपली वरकर जागा, आपली देवस्थान जे आपला कब्जा आहे, इनामी जागा आहे, ह्या जागेवर आपण जगतो. तर आपल्यात पण आता फार शिकलेले आहेत ना. कोण सांगतो मी डॉक्टर झालो, कोण सांगतो मी वकील झालो, हा कोणी म्हणतो मी इंजिनियर झालो. हो, फार चांगली गोष्ट आहे. पण तू डॉक्टर झालास, तू इंजिनियर झालास, तू वकील झालास, तुला कोणी शिकवलं? तुझ्या आई वडिलांनी. पण तुझ्या आई वडिलांना जी जमिनीची दोन खात्री दिलेली आहेत ती लाल बावटाच्या चळवळीने दिलेली आहे, हे तू विसरू नको. बरोबर की नाही? आणि तो काय म्हणतो, आपल्या चळवळीच्या बाहेर आहे, भांडवलदारी पक्षामध्ये आहे, कोणत्या पण पक्षात असेल, तो काय सांगतो, म्हणे लाल बावटाचा पुढारी भाषण करायला लागला त्या जमिनीच्या बद्दल बोलल्याशिवाय सांगतो भाषण पूर्ण होतच नाही. बरोबर आहे? जमिनीच्या विषयावर आम्ही बोलल्याशिवाय आमचं भाषण पूर्ण होतच नाही. का तर आम्ही जमिनीवर जगतो ना, आम्ही त्या शेत आम्हाला मिळालं त्याच्यावर आम्ही जगतो ना, तर भाषण आम्हाला तिथूनच करावं लागेल का? तर वरकर जागेची जमीन, वनपट्टी जमीन आता सरकार कायदे बनावं लागले, काढून घ्या.
आदिवासींना मागायची गरज नाही, काढून घ्या. म्हणून आम्हाला ते भाषण करावंच लागेल. आणि शेवटपर्यंत जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत, आमची येणारी पिढी आहे त्यांना जोपर्यंत रोजगार मिळत नाही, त्यांचं घर चालवण्याचं किमान वेतन मिळत नाही, तोपर्यंत जमिनीवर आणि जमिनीवर आम्हाला संघर्ष करावाच लागेल. म्हणून फार विषय आपले आहेत, जास्त वेळ घेणार नाही. एवढंच सांगेन की जेवढी ताकद आपली मजबूत कराल तेवढे आपले प्रश्न सुटतील, ते आपण सर्वांनी सोडून घ्यायचे आहे. पेशा भरती त्याबाबत बोलतो, पेशा भरती झाली पाहिजे. आपण चारोटीला हायवे रोको केला, मीटिंग जर दिली नाही तर रेल्वे रोको करू असं सरकारला आपण एक आव्हान दिलं होतं. त्याच्यामुळे पेशाची बैठक झाली, मुख्यमंत्री साहेबांबरोबर झाली की आमची जी मुलं आहेत गेल्या 5-10 वर्षापासून वाट बघतायत की आज ना उद्या आम्हाला नोकरी मिळेल, दोन घास घरात सुखाचे येतील अशी अपेक्षा आहे. पुन्हा आमची जी मुलं आहेत एका शाळेमध्ये एकच शिक्षक आहे, त्याच्यात शिक्षक भरले पाहिजेत, आमच्या मुलांचे शिक्षण झाले पाहिजे. हे अनेक विषय आहेत ते आपण घेऊन जाऊया. एवढंच माझ्या लाभलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.